आंतरराज्य घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील तीन सराईत आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या हाती मिळालेल्या माहितीनुसार अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी यातील फिर्यादी सौ मृदुला हरिभाऊ साळुंके, राहणार फ्लॅट क्रमांक एक, रामशैली अपार्टमेंट, नेमिनाथ नगर, सांगली यांनी फिर्याद दिली की त्यांचे बंधू डॉक्टर श्री वैभव पांडुरंग माने यांचे ओम गोविंद बंगलो, पद्मावती नगरी, विश्रामक, सांगली हे सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी कुटुंबासह पर्यटनासाठी बंगला बंद करून गेले असता त्यांच्या राहत्या घरी कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे ग्रिल तोडून आत प्रवेश घरातून वरील वर्ण्याच वर्णनाची सोन्या चांदीचे दागिने, भांडी चोरीच केल्याबाबत फिर्याद दिली होती. सदर अनुषंगाने अभिलेखावरील आरोपांची माहिती घेतली असता आरोपींची माहिती घेतली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा गुन्हा अंजुम इब्राहिम शेख वय एक्केचाळीस वर्ष, राहणार पसरा राबोडे, ठाणे, रमेश महादेव कुंभार वय त्रेचाळीस वर्ष, राहणार क शेळी भिवंडी ठाणे, रफिक मेहबूब शेख वय चाळीस, राहणार राबोडी ठाणे यांनी केला असून सदरचे आरोपी हे पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याबाबत माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने आरोपींचा शोध घेत असता सदरचे आरोपी हे नवी मुंबई येथे असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील नमूद पथकाने त्यांना तपासकामी मुंब्रा ते पनवेल हायवेवरील सुखदेव ढाबा येथे ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने सदर पुण्यात अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सहा दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली होती. या पोलीस कस्टडी रिमांडचे दरम्यान त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन, खतावली, जॅक मार्टल, सोन्याचे वजन पाहण्याकरता पोर्टेबल वजन काटा, गुन्ह्यात चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने, चांदीची भांडी असा एकूण चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे, सातारा, पुणे जिल्ह्यात तसेच कर्नाटक राज्यात विविध पोलीस ठाण्यास घरफोडी चोरीची व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली हे करत आहेत. यावेळी police head constable Sagar Lavate, Vikram Khot, Biroba Narale, Anil Kolekar, Gariba Bandgar, Sagar Tingre, Nagesh Kharat, Sandeep Gurav, Udaysinh Mali, Sandeep Nalawade, Amar Narale, Shivaji Seet, Prakash Patil, captain Gundwade हे सर्व अधिकारी व आमदार उपस्थित होते. सहसंपादक मुजफ्फर मुजावर.